नमस्कार, मी D S Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक अशा प्रसंगावरती बोलणार आहोत जो केवळ एक चित्रपटाचा ट्रेलर नाही, तर मराठी माणसाच्या मेहनतीला, प्रतिभेला आणि अस्मितेला मिळालेली मान्यता आहे. अमिताभ बच्चन यांनी त्यांच्या सोशल मीडियावरनं एक मराठी चित्रपटाचा ट्रेलर शेअर केला. तसं पाहिलं तर अमिताभ बच्चन ज्यांना जगभरात आदराने पाहिलं जातं, ज्यांनी आपल्या अभिनयातून भारतीयचं मन जिंकलेलं आहे, त्या महानायकांनी आज एक मराठी चित्रपटाचा ट्रेलर आपल्या अधिकृत सोशल मीडियावरनं शेअर केला. हा केवळ ट्रेलर शेअर करणं नाही, ही एक भावना आहे की मराठी सिनेमा आता कोणाचं दुय्यम नाही. ही एक कबुली आहे की मराठी भाषेतली कलाकृती सुद्धा राष्ट्रीय पातळीवरती आपलं स्थान निर्माण करू शकते. आज आपला अभिमान वाटायला हवा, कारण मराठी माणूस ही फक्त कष्ट करणारी प्रजा नाही, तर कलेची, संस्कृतीची आणि साहित्याची शान जपणारी जमात आहे. गेल्या काही काळात आपल्याच राज्यात मराठी भाषा दुय्यम मानली जाते काय असा प्रश्न निर्माण होताच अनेक ठिकाणी मराठीला मागे ठेवण्याचे प्रयत्नही सुरू होत होते आणि तशी वाटचाली होती. पण मराठीला एक अभिजात दर्जा मिळालेला आहे आणि मराठीला एक स्थान मिळाल्यामुळे आता पुन्हा महाराष्ट्रामध्ये मराठी हिंदी हा वाद असतानाच हे एक मराठी सिनेमा सृष्टीसाठी अभिमानाची गोष्ट आहे. पण अशा वेळी जेव्हा अमिताभ बच्चन सारखी व्यक्तिमत्व मराठी चित्रपटाचं खुलेआम कौतुक करतात, तेव्हा हे ठामपणे स्पष्ट होतं, मराठीची ताकद शब्दात मावणारी नाही. मराठीचं जगणं, मराठीचा अभिव्यक्ती आणि मराठीची कला ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही. आज प्रत्येक मराठी कलाकारासाठी, प्रेक्षकासाठी आणि या मातीत जन्मलेल्या प्रत्येक माणसासाठी हा दिवस अभिमानाचा असायला पाहिजे, कारण बॉलिवूडमधील एक महानायक बिग बी, ज्यांचे पन्नास वर्ष या अभिनयात केले, त्या व्यक्तीने मराठी सिनेमाला प्रमोट करणे ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे. मराठी मन मोठं आहे, मराठी मन संवेदनशील आहे आणि मराठी मन एकदा ठरवलं तर जग जिंकल्याशिवाय राहत नाही, हे तेवढंच सत्य आहे. या घटनेतून एक शिकवण घ्यायला पाहिजे, भाषेवरून वाद करणं सोपं असतं, भाषेवरून एकत्र येणं हेच खरं माणूस पण असतं. आपली मराठी भाषा ही आपल्या ओळखीचं मूळ आहे. मराठी ही केवळ संवादाची भाषा नाही, ही आपल्या रक्ताच्या रक्तात मिसळलेली अस्मिता आहे. चला या अभिमानाला मनापासून वंदन करूया, आपल्या मातृभाषेला मान देऊया आणि पुन्हा एकदा मराठी टिकवण्यासाठी मराठीमध्ये बोलूया, मराठीमध्ये सांगूया, आम्ही मराठी आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे. आम्ही मराठी असल्याचा आम्हाला खरोखर अभिमान आहे. जय महाराष्ट्र.